दोन चिमुकले जीव, एक 4 वर्षांचं आणि दुसरं 6 वर्षाचं. रोजच्या प्रमाणे शाळेत जातात, पण त्या दिवशी ज्या शाळेत सफाईचं काम करायचा तो अक्षय शिंदे या नराधमानं त्या एवढ्याशा जीवावरती लैंगिक अत्याचार केले. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना समोर आली आणि या घटनेनंतर बदलापूरकरांचा असंतोषाचा उद्रेक झाला आणि त्यांनी बदलापूर रेल्वे ट्रॅकवरतीच आंदोलन केलं. आरोपीला आजच फाशीची शिक्षा द्या, तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. आधीच कोलकाता घटनेतून आपण बाहेरही आलो नव्हतो, तोच बदलापूरमध्ये ही घटना घडली. बदलापूर फाईल्स कसं आणि काय घडलं, आतापर्यंतचा घटनाक्रम काय सांगतो, कारवाई कुठवर आली, याचाच थोडक्यात आढावा घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी, तुम्ही पाहताय लगावबत्ती. ही घटना उघडकीस कशी आली? 12 ऑगस्टच्या दिवशी एका मुलीनं शाळेतून घरी परतल्यानंतर तिच्या पालकांकडे तक्रार केली. आई, मला शूच्या जागी मुंग्या चावताय तसं त्या चिमुकलीचं वाक्य होतं. तिला समजलंही नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय घडलं. सातत्यानं मुलींनी पालकांकडे तक्रार केल्यानं पालकांना संशय आला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. शौचालयात गेली असता अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं तिच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श केल्याचं उघड झालं. चिंतेत असलेल्या पालकांनी त्याच वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांशी त्वरित संपर्क साधला आणि नुकतीच त्यांची मुलगी सुद्धा शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्यानं पालकांनी तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्याचं ठरवलं. तपासणीनंतर नराधमानं त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील एक नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी असे दोन्ही माध्यमातून शिक्षण दिलं जातं. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुदानित, तर इंग्रजी माध्यमाचे वर्ग हे विना अनुदानित आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारण 1200च्या आसपास आहे. जी घटना घडली त्यात शाळेची मोठी चूक समोर आली. बदलापूरमधील या शाळेत आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टला कंत्राटी पद्धतीने कामावरती रुजू झाला होता. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना सुद्धा शाळेनं त्याला रुजू करून घेतल्याची माहिती समोर आली. शाळेनं मुलींच्या स्वच्छतागृहांच्या साफसफाईसाठी शाळेनं महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती का केली नाही? त्यामुळे सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या या आरोपीकडे लहान मुलींना वॉशरूमला न्यायची जबाबदारी देखील देण्यात आली होती. मुलींच्या स्वच्छतागृहांची सफाई करणाऱ्या या हैवानानं याच बहाण्यानं चिमुकल्या मुलींच्या अजाणतेपणाचा गैरफायदा घेतला. मुलींना शौचालयात नेण्याची जबाबदारी महिला कर्मचाऱ्यांकडे का दिली नाही असा संतप्त सवाल देखील पालकांनी विचारलाय. बरं, शाळेची चूक तर ठरलीच, शिवाय पुढचा तपास ज्यांच्या हाती असतो त्या पोलिसांनी देखील या प्रकरणात दिरंगाई केली. आपल्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं समजल्यानंतर दोन्ही मुलींचे पालक 16 ऑगस्टला सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेले. ते दुपारी 1 वाजता पोलीस ठाण्यात गेले, पण त्या पालकांना तब्बल 12 तास ताटकळत ठेवण्यात आलं होतं.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पोक्सो प्रकरण असूनही या प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. त्या दिवशी रात्री 12:30 वाजता या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी बालकांचे लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण म्हणजेच पोक्सो कायदा आणि भारतीय न्याय संहिता BNS या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. 17 ऑगस्टला आरोपीला अटक करण्यात आली. मग हा गुन्हा दाखल करण्यासाठी 12 तास उशीर का करण्यात आला? पीडित मुलीवरती उपचार झाले नाहीत. कोणतेही उपचार न होता ही मुलगी पोलीस ठाण्यात एका बाकडावरती पडून राहिली. त्यामुळे पोलीस प्रशासनाविरोधात संताप व्यक्त होतोय. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि बदलापूर पोलीस ठाण्यात 2 नवीन पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती सुद्धा करण्यात आली आणि अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला अटकही झाली. हा नराधम अक्षय शिंदे नेमका कोण आहे? 24 वर्षीय आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावरती जबाबदारी होती. यात शाळेने त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जायची जबाबदारी दिली होती. याच अक्षय शिंदेने 2 लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार केले. पण बदलापुरात उद्रेक कसा झाला? या घटनेमुळे संतापाची लाट पसरली. या घटनेचा निषेध करण्यासाठी बदलापुरात कडकडीत असा बंद पाळण्यात आला आणि तसेच आंदोलकांनी शाळेबाहेर आंदोलन केला. त्यानंतर शाळेचं गेट तोडून आंदोलक आत घुसले आणि शाळेमध्ये तोडफोड केली. यासोबतच आंदोलकांनी रेल्वे स्टेशनकडे धाव घेऊन रुळावरती तीव्र असं आंदोलन केलं. शेवटी पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना पांगवलं. या प्रकरणात सुरुवातीपासून ते आतापर्यंत नेमकी काय काय कारवाई झाली आहे? 12 ते 13 ऑगस्ट दरम्यान हा गुन्हा घडला. 16 ऑगस्टला गुन्हा दाखल झाला आणि 17 ऑगस्टला आरोपीला अटक झाली. गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबितही केलं. शाळेच्या मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं, तर शाळेतील काही सफाई कर्मचाऱ्यांना त्वरित काढून टाकण्यात आलं. आणि त्यानंतर बदलापूर प्रकरणाचा तपास करण्यासाठी एका सिनियर IPS officer Aarti Singh यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने SIT स्थापन केली. हे सर्व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं जाईल असे आदेश राज्य सरकारने दिले. या प्रकरणात संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगितलंय. मंगळवारी निदर्शनं झाली. लोकल ट्रेन, रेल्वे रुळावरती हजारोंचा जमाव उतरला होता. आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी या जमावाची मागणी होती. या दरम्यान जमावाने पोलिसांवरती दगडफेक केली. पोलिसांनी सुमारे 300 आंदोलकांवरती FIR दाखल केलाय. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणी 68 जणांना अटक केली आहे. यात कल्याण रेल्वे पोलिसांनी 28 जणांना तर बदलापूर पूर्व पश्चिम पोलिसांनी 40 जणांना अटक केली आहे. यासोबतच अनेक फोन कॉल्स आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पोलिसांच्या हाती लागले. तर दुसरीकडे बदलापुरातील नराधमाचं आरोपपत्र घेण्यास वकिलांनी नकार दिलाय.
तसेच बदलापूर रेल्वे पोलिसांनी अटक केलेल्या आंदोलकांवरती दाखल करण्यात आलेल्या अजामीनपात्र गुन्ह्यांविरोधात वकील आता आक्रमक झालेत. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर आंदोलनाच्या गर्दीचा फायदा काही समाजकंटकांनी घेतलेला मोठा दावा बदलापूर पोलिसांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाच्या कारवाईला आता वेगळं वळण लागू लागलंय. यासोबतच आरोपी अक्षय शिंदेच्या वडिलांनी सुद्धा आपला मुलगा निर्दोष असून त्याला यामध्ये कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करत आहे असा मोठा दावा केलाय आणि अक्षयची पुन्हा एकदा मेडिकल चाचणी घेण्याची मागणी केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या चाचणीतून तो निरपराध असल्याचं समोर येईल. या घटनेच्या संबंधित काही अपडेट्स पाहायचे झाल्यास पोलिसांनी आरोपी अक्षयला 21 ऑगस्ट पर्यंत रिमांडवर घेतलंय. शाळा व्यवस्थापनाने मुख्याध्यापक, एक वर्ग शिक्षक आणि एक महिला परिचर यांना त्वरित निलंबित केलंय. सरकारने उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. पीडित मुलींच्या वतीनं खटला लढणार आहे. याच्या निषेधार्थ अनेक संघटनांनी बदलापूर बंदची घोषणा केली आहे. याच दरम्यान बदलापूरमध्ये इंटरनेट सेवा देखील बंद करण्यात आली आहे. घडलेल्या या प्रकारानंतर विद्यार्थ्यांबरोबरच पालकांच्या मनातही आपल्या पाल्याच्या सुरक्षेसंदर्भात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शाळा सुरक्षित आहेत का असा प्रश्न सध्या समोर येतोय. या प्रकरणाबाबतचे अपडेट्स आम्ही आपल्याला देतच राहू. त्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.